नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व IMP असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. याचा आपला पार्ट असणार आहे 266वा. या पार्टमध्ये आपण मे 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचे आहे, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. मित्रांनो, आणखीन भरपूर जण हे बघा टेलिग्राम या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाहीत, तरी आपल्याला एकदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे टेलिग्राम चॅनलला, लक्ष्य सरकारी नोकरी असे नाव आहे. त्याचं कारण तर त्या ठिकाणी आपण बघा महत्त्वाचे पॉईंट्स तसेच महत्त्वाचे पोल हे आपण कव्हर करत असतो, त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2025मध्ये भारत हा कितव्या स्थानावर आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, 151व्या. तर नुकतंच जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2025 हे जाहीर झाले असून त्यामध्ये भारताचा क्रमांक आहे 151वा. इथे प्रश्न विचारला जातो, जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस काय? जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर 3 मे. 3 मेला जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस हा साजरा करण्यात येतो. हे झालं पत्रकार दिवसाविषयी. आता पाहूया स्वातंत्र्य निर्देशांक, ज्यामध्ये भारत हा 151व्या क्रमांकावर असून नॉर्वे हा प्रथम क्रमांकावर आहे. लक्षात ठेवायचं आहे नॉर्वे. आता प्रथम क्रमांकावर नॉर्वे आहे, तर शेवटच्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर इरिट्रिया. इरिट्रिया हा जो काही देश आहे तर तो या जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2025मध्ये सर्वात शेवटच्या क्रमांकावर आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता यामध्ये सुरुवातीचे टॉप आणि आपल्या भारतातील शेजारी जे काही महत्त्वाचे देश आहेत बघा त्यांचे क्रमांक पाहूया. पहिल्या क्रमांकावर मगाशीच आपण पाहिलं नॉर्वे हे पहिल्या क्रमांकावर आहे, दुसऱ्या क्रमांकावर आहे इस्टोनिया, तिसऱ्या क्रमांकावर आहे नेदरलँड आणि चौथ्या क्रमांकावर आहे स्वीडन. असे चार देश आहेत बघा, नॉर्वे, इस्टोनिया, नेदरलँड, स्वीडन अशी महत्त्वाची चार देश आहेत जी पहिल्या टॉप चारमध्ये येतात. भारत हा 151 क्रमांकावर आहे. आता शेजारील देश पाहूया, ज्यामध्ये भूतान आहे 152व्या क्रमांकावर, बांगलादेश आहे 149व्या क्रमांकावर, त्यानंतर आपला पाकिस्तान आहे 158व्या क्रमांकावर, सध्याचा दुश्मन 158व्या क्रमांकावर आहे आणि नेपाळ आहे 90व्या क्रमांकावर, लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा दुसरा प्रश्न आहे, 1971 नंतरच सॉरी 1971 नंतर प्रथमच केव्हा देशव्यापी सिव्हिल डिफेन्स म्हणजेच मॉक ड्रिल हे होणार आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ, 7 मेला. तर 7 मे या दिवशी नुकतंच बघा 1971 नंतर प्रथमच देशव्यापी सिव्हिल डिफेन्स मॉक ड्रिल हे पार पडलेले आहे देशामध्ये. यामध्ये महाराष्ट्रातील किती ठिकाणांचा समावेश असणार आहे? तर यामध्ये महाराष्ट्रातील 16, किती 16 ठिकाणांचा समावेश असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे, 16 ठिकाणांचा समावेश. ज्यामध्ये ती 16 ठिकाणे आपण पाहिली तर ती 16 ठिकाणे आहेत बघा, जी कोकणालगतची आहेत बघा, कोकणालगतची 16 ठिकाणे आहेत ती लक्षात ठेवायची आहेत. त्याची लिस्ट मी टेलिग्रामवर अपलोड करेल, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. सध्या मॉक ड्रिल पाहूया. तर हे जे काही मॉक ड्रिल आहे तर ते 7 मे 2025 या दिवशी झालेले आहे. 1971 नंतर ते प्रथमच घडलेले आहे बघा, 1971 नंतर. या अगोदर 1971 साली घडले होते आणि आता त्यानंतर 7 मे 2025 रोजी हे मॉक ड्रिल झालेले आहे. 1919च्या सॉरी 1999च्या जे काही कारगिल युद्ध झाले बघा, तर त्यावेळी मॉक ड्रिल हे झाले नव्हते, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आता हे जे काही मॉक ड्रिल आहे, मॉक ड्रिल याचा अर्थ काय, नेमका अर्थ काय होतो? तर मॉक ड्रिलचा नेमका अर्थ होतो आपत्कालीन परिस्थिती येण्यापूर्वी, म्हणजे जर पूर असेल, भूकंप असेल किंवा इतर ज्या काही आपत्कालीन परिस्थिती असतात तर त्या आपत्कालीन परिस्थिती येण्यापूर्वी त्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी जो काही सराव केला जातो, सिव्हिल डिफेन्स केला जातो, तर या सरावाला मॉक ड्रिल म्हणतात. यामध्ये बघा आपत्ती काळात आपण कसे वागावे, काय करावे, ज्याचे प्रशिक्षण देण्यात येते तर ते मॉक ड्रिल असते, म्हणजे त्याला मॉक ड्रिल म्हणतात, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, दहशतवाद हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सशस्त्र दलांनी कोणते ऑपरेशन सुरू केले होते? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे तिसरा, ज्याचं योग्य उत्तर असणार पर्याय क, ऑपरेशन सिंदूर. तर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दहशतवाद हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सशस्त्र दलांनी हे ऑपरेशन सुरू केले होते. जो काही पहलगाम हल्ला झाला बघा, त्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये तणाव हा वाढत आहे आणि त्याचेच प्रत्युत्तर म्हणून भारतीय सशस्त्र दलाने एक ऑपरेशन सिंदूर राबवले, ज्या अंतर्गत बघा पाकिस्तानमधील 9 ठिकाणी एअर स्ट्राईक करण्यात आला. किती? 9 ठिकाणी एअर स्ट्राईक करण्यात आला. जी 9 ठिकाणी आहेत बघा, मुझफ्फराबाद, कोटली, गुलपूर, भीमबर, सियालकोट, चक अमरू, मुरिदके, बहावलपूर अशी 9 ठिकाणे आहेत ज्यामध्ये भारतीय सशस्त्र दलाने या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत एअर स्ट्राईक केलेले आहे. आता हे जे काही ऑपरेशन सिंदूर राबवले आहे भारताने, तर ते कोणत्या देशाविरुद्ध राबवले होते? तर पाकिस्तान. हे देखील लक्षात ठेवायचं आहे, पाकिस्तान देशाविरुद्ध राबवले होते. आणि या ऑपरेशनला हे ऑपरेशन सिंदूर नाव कोणी दिले होते? तर नाव लक्षात ठेवायचं आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ऑपरेशनला सिंदूर असे नाव दिले होते. चौथा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी सिनेमा स्क्रीन भारतात कोठे उभारण्यात येत आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, नागपूर. तर महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी जगातील सर्वात मोठी सिनेमा स्क्रीन ही आपल्या भारतातील नागपूर या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचं, याची नुकतीच घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशातील शाळेमध्ये AI विषय हा अनिवार्य करण्यात आलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय ब, UAE. तर UAE या देशामध्ये AI विषय हा नुकतंच अनिवार्य करण्यात आलेला आहे. सहावा प्रश्न आहे, खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा 2025 या कोठे आयोजित करण्यात आलेल्या आहेत? ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय ड, बिहार. बिहारची राजधानी आहे पटना. बिहारचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत ते नितीश कुमार. तर या बिहारमध्ये खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा 2025 ह्या नुकतंच आयोजित करण्यात आलेल्या आहेत. सातवा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पंजाब आणि हरियाणा, काय पंजाब आणि हरियाणा यामध्ये जे काही दोन राज्य आहेत बघा, या दोन राज्यांमध्ये कोणत्या नदीच्या पाणी वाटपावरून नुकतंच वाद सुरू आहे? तर महत्त्वाचा प्रश्न आहे, पर्याय ब योग्य उत्तर असणार आहे सतलज नदी. तर सतलज नदी या नदीच्या पाणी वाटपावरून पंजाब आणि हरियाणा या दोन राज्यांमध्ये वाद सुरू आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता सतलज नदीचा जर आपण उगम पाहिला तर सतलज नदीचा उगम आहे बघा तिबेटमधील राक्षसतल या सरोवरातून सतलज नदीचा उगम होतो. त्यावर कोणते महत्त्वाचे धरण बांधण्यात आलेले आहे? तर भाक्रा नांगल. भाक्रा नांगल हे महत्त्वाचे धरण बघा सतलज नदीवर बांधण्यात आलेले आहे. ज्या ठिकाणी उगम होतो बघा तिबेटमधील राक्षसताल सरोवरातून, तर त्या ठिकाणी तिला लांगकेन झांगबो, लांगकेन झांगबो असे बघा म्हटले जाते. या नदीला ज्या ठिकाणी उगम होतो राक्षसस्थल सरोवरातून, तर त्या ठिकाणी त्याला लांगकेन झांगबो म्हणजेच हत्ती नदी या नावाने तिला ओळखले जाते. ज्या काही पंजाबमधून 5 मोठ्या नद्या वाहतात बघा, त्यापैकी सर्वात मोठी नदी आहे सतलज नदी, पंजाबमधील सर्वात मोठी नदी.
आठवा प्रश्न आहे, तांदळाची जिनोम संपादित भाताची वाण विकसित करणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे आपलं भारत. तर आपल्या भारताने नुकतंच तांदळाची जिनोम संपादित भाताची वाण ही विकसित केलेली आहे आणि असे विकसित करणारा भारत हा जगातील पहिला देश ठरलेला आहे. इथे प्रश्न विचारला जातो कोणत्या जातीची, तर तांदळाची. तांदळाच्या जिनोम संपादित भाताची वाण ही भारताने नुकतंच विकसित केलेली आहे, ज्यामध्ये कमला DRR 100, त्यानंतर DST rice 1 या दोन महत्त्वाच्या वाण ज्या काही भारताने विकसित केलेल्या आहेत, लक्षात ठेवायचं आहे. नववा प्रश्न आहे, लॉरेन्स वॉंग यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा एकदा निवड झालेली आहे? पर्याय क सिंगापूर. तर सिंगापूर देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा एकदा लॉरेन्स वॉंग यांची निवड झालेली आहे. तर नुकतंच सिंगापूरमध्ये 57, सॉरी 97, किती 97 जागांसाठी निवडणूक पार पडली आणि त्यामध्ये सर्वाधिक 87 जागा ह्या पीपल्स ॲक्शन पार्टीने सर्वाधिक 87 जागा ह्या जिंकत त्यामध्ये लॉरेन्स वॉंग यांच्या पंतप्रधानपदाची निवड ही झालेली आहे. किती? 97 जागा, सॉरी 87 जागा जिंकल्या त्यांच्या पक्षाने. दहावा प्रश्न आहे, कोणत्या देशाने आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये सामील होण्यासाठी करार केलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ अंगोला. तर अंगोला या देशाने आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये सामील होण्यासाठी एक करार केला आहे आणि या करारांतर्गत आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये सामील होणारा अंगोला हा कितवा देश ठरलेला आहे? तर 123वा. 123वा देश ठरलेला आहे आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये सामील होणारा अंगोला हा देश, लक्षात ठेवायचा आहे. आता या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीची स्थापना केव्हा झाली होती? तर 2015 साली. 2015 साली स्थापना झाली होती. याची स्थापना कोठे करण्यात आली होती? तर पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी याची स्थापना करण्यात आली होती. अध्यक्ष कोण आहे? आपला भारत. सहअध्यक्ष आहे फ्रान्स. अध्यक्ष भारत आहे आणि सहअध्यक्ष आहे फ्रान्स, लक्षात ठेवायचं आहे. 11वा प्रश्न आहे, IPL सामन्यात पहिल्याच चेंडूवर बळी घेणारा पहिला कर्णधार हा कोण ठरलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय ड पॅट कमिन्स. हा ऑस्ट्रेलियाचा देखील कर्णधार आहे आणि IPLमधील सनरायझर्स हैदराबाद या संघाचा तो कर्णधार आहे. एकमेव कर्णधार आहे जो बघा विदेशी आहे.
ज्या काही भारतातील IPL संघ आहेत बघा, तर त्या IPL संघातील एकमेव असा कर्णधार आहे जो विदेशी आहे. बाकी सर्व संघाचे कर्णधार हे आपले भारतीय आहेत. लक्षात ठेवायचा, हा देखील प्रश्न विचारला जातो, कोणत्या संघाचा कर्णधार हा विदेशी आहे? तर सनरायझर्स हैदराबाद या संघाचा कर्णधार हा विदेशी असून त्याचं नाव आहे पॅट कमिन्स, ज्याने IPL सामन्यात पहिल्याच चेंडूवर बळी घेतलेला आहे आणि असे करणारा तो पहिलाच कर्णधार ठरलेला आहे. लक्षात ठेवायचा आहे. 12वा प्रश्न आहे, पंकज अडवाणीने सलग कितव्यांदा CCI billiards classic विजेतेपद हे नुकतंच पटकावले? तर पर्याय तिसरे. तिसरे विजेतेपद हे नुकतंच पंकज अडवाणीने पटकावलेले आहे सलग, ज्याचं नाव आहे CCI billiards classic विजेतेपद. लक्षात ठेवायचं आहे. 13वा प्रश्न आहे, ICCने जाहीर केलेल्या T20 व ODI क्रमवारीत कोणता देश हा प्रथम क्रमांकावर आहे? तर आपला भारत. भारत हा ICCने जाहीर केलेल्या T20 व ODI क्रमवारीत प्रथम क्रमांकावर आहे. भारताचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? गौतम गंभीर. फलंदाजी कोच आहेत सितांशु कोटक. गोलंदाजी कोच आहेत मॉर्ने मॉर्केल. जर आपण अध्यक्ष पाहिले BCCIचे, तर BCCIचे अध्यक्ष आहेत रॉजर बिनी. BCCIची स्थापना झाली होती 1928 साली, ज्याचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. हे जाहीर केलेले आहे ICCने. ICCबद्दल माहिती पाहिली तर ICCची स्थापना झाली होती 1909 साली. लक्षात ठेवायचं आहे, 1909 साली ICCची स्थापना झाली होती. दुबई UAE या ठिकाणी ICCचे मुख्यालय आहे आणि ICCचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर जय शहा हे ICCचे अध्यक्ष आहेत. इथे प्रश्न विचारला जातो BCCIचे सचिव, तर BCCIचे सचिव कोण आहेत? BCCIचे सचिव कमेंट करून सांगायचं आहे. 14वा प्रश्न आहे, त्रिशूर पूरम उत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? तर पर्याय ड केरळ. केरळ या राज्यामध्ये त्रिशूर पूरम हा उत्सव साजरा करण्यात येतो. कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर 6 मेला. 6 मेला हा त्रिशूर पूरम उत्सव हा नुकताच केरळमध्ये साजरा करण्यात आला. तिरुवनंतपुरम केरळची राजधानी आहे. पिनराई विजयन हे केरळचे मुख्यमंत्री आहेत. 15 प्रश्न आहे, गुंडारम प्राचीन अभिलेख कोणत्या राज्यात आढळलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय तेलंगणा. तर तेलंगणा या राज्यामध्ये गुंडारम हा प्राचीन अभिलेख हा नुकतंच आढळलेला आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी. हैदराबाद ही तेलंगणाची राजधानी आहे. 16वा आणि शेवटचा प्रश्न आहे, तर सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या आदिती हेगडेने कोणत्या खेळात सुवर्णपदक जिंकलेले आहे? इथे 3 प्रश्न कव्हर होतात, कोणकोणते ते आपण कव्हर करून घेऊया.
तर सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा या भारतात कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? हा एक झाला प्रश्न, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. दुसरा प्रश्न होतो, या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या आदिती हेगडेने कोणते पदक जिंकले? तर सुवर्ण पदक जिंकले. कोणते? सुवर्ण पदक. आता इथे प्रश्न काय आहे, कोणत्या क्रीडा स्पर्धेत कोणत्या खेळात? तर पर्याय ब जलतरण. जलतरण या खेळाशी संबंधित आहेत आदिती हेगडे आणि या जलतरण खेळात तिने सुवर्णपदक जिंकलेले आहेत. इथे एक प्रश्न हा देखील विचारला जातो की आदिती हेगडे या कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर ते आहेत महाराष्ट्राच्या आहेत आदिती हेगडे या महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहेत. कळले? चार महत्त्वाचे प्रश्न इथे कव्हर केलेत. एक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ज्या काही सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा आहेत त्या कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आलेल्या आहेत, लक्षात ठेवायचं आहे. त्याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले जे मे 2025 या महिन्यातील असणार आहेत. प्रश्न कसे वाटले कमेंट करून नक्कीच सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तसेच आपल्या टेलिग्राम लक्ष्य सरकारी नोकरी आणि यूट्यूब लक्ष्य सरकारी नोकरी या दोन्ही ठिकाणी आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न तसेच एक्स्ट्रा माहिती, पोल हे आपल्या त्या संबंधित पाहायला मिळणार आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.